नागपूरची संत्री, नाशिक सांगलीचे द्राक्षे, तसेच कोकण पट्ट्यातील आंबा व जळगावची केळी ही आपल्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या फळबागासाठी ना जिल्हे आहेत. मात्र सांगली जिल्ह्यातील बहे तालुक्यातील थोरात साहेबांनी या ठिकाणी केळी मोठ्या प्रमाणात केलेली आहे व यशस्वी केळी उत्पादनात त्यांचं आज नाव अग्रेसरपणाने घेतलं जातं. आज आपण बहे तालुका येथील त्यांच्या केळाच्या बागेमध्ये आलो आहोत. नमस्कार, मी सुनील पाटील आणि मी आपलं स्वागत करतोय आपला अन्नदाता या विशेष भागामध्ये. थोरात साहेब नमस्कार. या भागामध्ये तुमचं सर्वप्रथम नाव आणि केळी कधीपासून करताय ते सांगा.
नमस्कार, माझं नाव विष्णू रामचंद्र थोरात, राहणार बहे.
हम्म हम्म
मी गेली दोन वर्ष केळी करतो.
गेली दोन वर्ष तुम्ही केळी करताय.
दोन वर्ष केळी करतो.
केळी म्हटलं तर जळगावमध्ये प्रसिद्ध आहे, मात्र सांगलीमध्ये आता केळी मोठ्या प्रमाणात शेतकरी करत आहेत.
जळगाव
काय अडचणी आल्या केळी करताना आपणास?
नाही, अडचणी असं काय नाही, फक्त आपल्याला मार्केट बाजारपेठ जे म्हणतात ते ते बाजारपेठ जरा कमी आहे आपल्याकडे.
हम्म कमी आहे.
कमी म्हणजे ह्याच्यासाठी आहे, म्हणजे आपल्याकडं फळबाग ज्या कमी आहे त्याच्यामुळे व्यापारी जरा हे हे करतात.
हम्म ओके. बहेमध्ये बघितलं तर ऊस पट्टा चांगला आहे, भात पट्टा आहे, मात्र तुम्ही केळी चांगल्या प्रमाणात केलेली आहे. केळी केळी शेती कधीपासून करताय?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाला आपण करताय. साहेब मला सांगा की केळीला जमीन कोणत्या प्रकारची हवी असणार आपणास वाटते?
जमीन चांगले मित्रा मित्राची जमीन लागते.
हा
सामू त्याचा सहा साडेसहा सामू लागते.
हम्म आता याला पाणी कोणत्या पद्धतीचं आहे, म्हणजे नदीचं आहे, विहिरीचं आहे,
पाणी पाणी नदीच आहे. आपण ड्रीपद्वारे सगळं ठिबक सिंचनद्वारे सगळं करतो.
ड्रीपद्वारे करताय? केळी लावण्याचा हंगाम साहेब कोणता आहे?
केळी एप्रिल ते मे मध्ये केळी लावलेले चांगले म्हणजे मार्केटला पुढे गावतात, आता या मार्केटला गावतात.
बर. आता बघितलं तर आपल्या या केळी बागेमध्ये सर्वत्र केळांची घडी दिसत आहे. मला सांगा की केळी यशस्वी करण्यामाग आपणास आता कोणकोणती खतं घातलाय आणि काय नियोजन होतं?
नियोजन माझे आम्ही एप्रिल एप्रिलमध्ये रान नांगरून दोन वेळा नांगरून त्याची चांगली मेहनत केली.
हम्म ओके
दहा टेलर आपले घरचे शेणखत घातले.
ओके
शेणखत घालून पुन्हा नंतर बेड सोडताना आपण बेसल डोस दिला, सुपर फॉस्फेट, D A P नऊ चोवीस चोवीस आणि कल्ट कल्ट राज कल्टरायझरचे डोस दिले, कॅल्शियम वगैरे असं ती करून डोस टाकून आपण त्यानंतर बेड सोडले.
बर. हम्म हम्म हा हा बर.
बेड सोडल्यानंतर नंतर आपण ठिबक ठिबक हातरून बेड पूर्णपणे भिजवून घेतली आणि ही लागण आपली जून अकरा जूनची आहे लागण.
हम्म हम्म ओके साहेब, आता केळीची रोपं आहेत, वरती घड आलेले आहेत, ही जी बाकी लहान लहान पिल्ले आहेत ही किती ठेवले ठेवले जातात नंतर?
हे बेड आपण उतरल्यानंतर एकच पिल्लू सेट केले जातात, बाकीची पिल्ली काढायची.
बर, बाकीचे पिल्ले काढायचे.
या मेन खूट आहे याच्यापासून सहा इंचावर आपण एक पिल्लू सेट करतो.
हा बरोबर. मला सांगा थोरात साहेब की अं, लागण खोडवं आणि ऊसाचं कसं निडवं घेतलं जातं तसं तिसरं पीक आपण केळीच घेऊ शकतो का?
नाही घेतलं तर चालतंय, पण आपण काही घेऊ शकत नाही, कारण नेडव्याला जरा हे होतं, हा घड जो लागणीला खोडव्याला पडतो तसं नेडव्याला पडत नाही, त्यामुळे आपण ते घेऊ शकत नाही.
हा, नाही पडत. ओके. तुमचा जो पट्टा आहे हा जास्त पावसाचा पट्टा समजला जातो.
हो,
जास्त पावसाने याला काय परिणाम होतो का केळीला?
ह्याला करप्याचं प्रमाण जास्त येतं, पण आपण ह्याला सचिद्र केलेलं आहे सगळं.
हा,
हा सगळा प्लॉट आपण सचिद्र केलेला आहे, अंडरग्राऊंड सचिद्र आहे, त्यामुळे आपल्याला काही जास्त काही करप्या नाही.
बर. मग सच्छिद्र पाईपलाईन आहे, कसा उपयोग झाला आतापर्यंत सच्छिद्र पाईपलाईनचा? मग शेतकरी बंधू आमची जे अजून बाबा ज्यांना माहित नाही ही टेक्नॉलॉजी हीच कळेल, तुम्ही सांगा.
सचिद्र कसं आहे, पाऊस किती बी असून दे, पाऊस किती पाणी साठलं तरी एका तासात इथं काही पाणी राहत नाही, पूर्ण पाणी निघून जातं.
हा हा हम्म
आपण इकडून आपण आउटलेट काढून दिलेलं आहे, त्यातून आपण सगळं पाणी जातं. आणि त्या सचिद्रातून एक मला अनुभव असा आलाय की आपल्या या रानातले जे क्षार आहे ते सुद्धा निघून जातं.
सगळं नियोजन. हा हम्म निघून जातात. म्हणजे शार्पट जमीन व्हायचं प्रमाण कमी आहे.
क्षारपड जमिनीचं प्रमाण फार कमी आहे.
हम्म हम्म
प्रत्येक शेतकऱ्याने खरं तिकडं वळलं पाहिजे, आता ही काळाची गरज आहे.
हम्म हम्म साहेब, केळी फार म्हणजे गोड आहे. केळीसाठी काय म्हणजे राज फर्टिलायझरचा वापर म्हणजे चवीसाठी पण काय होतो का ते खत वापरल्यामुळं?
हो, चवीसाठी पोटॅश, राज फर्टिलायझरची पोटॅश सोडलं ना त्यावेळी गोडवापणा जास्त येतो.
हम्म हम्म
आता तुम्ही बघितलं तर याचा फुगलेलं सुद्धा केळी सुद्धा आता फुगलेले आहेत बघा सगळे पूर्ण.
हम्म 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 हम्म
त्याचं हे केळी जास्त फुगल्यामुळे काय होतं, वजन पण आपल्याला येतं आणि गोडवा पण गोडवा पण पण जास्त आहे.
हम्म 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 ओके.
हा जो घड आहे त्याची शायनिंग वगैरे बघा, हा सत्तावीस ते अठ्ठावीस प्लस जवळजवळ तीस किलोच्या आसपास जाणार. राज फर्टिलायझरचे आपण जे प्रोडक्शन वापरले त्याच्यामुळे भरपूर शायनिंग आणि भरपूर वजन आपल्याला मिळते.
साहेब, आता बरेच शेतकरी अजून वापरत नाहीत, त्यांना तुम्ही तुमचा अनुभव म्हणून काय सांगाल?
मी सांगतो ना, त्याचा शेतकऱ्यांनी याचा अभ्यास केला पाहिजे, कुठल्या कंपनीचं घ्यायचं काय आणि नंतर वापरलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
चांगला रिझल्ट चांगला आहे.
हम्म
आता बघता याचं शायनिंग वगैरे भरपूर आहे, त्याचं बघता शायनिंग भरपूर आहे, लांबी जाडी व्यापाऱ्यांना वगैरे जसं पाहिजे तसं सर्व काही आहे.
हम्म शायनिंग भरपूर आहे. हम्म व्यापारी डायरेक्ट इथे येतात का विक्रीसाठी तुम्हाला कुठे बाहेर पाठवतात?
नाही नाही, व्यापारी येतात ते काढून घेऊन जातात, त्याचे काय त्यांचे माणसं असतात ते काढून वगैरे घेऊन जातात.
हम्म डायरेक्ट इथे येऊन काढून घेऊन जातात. ते, एकरी लावण्याचा साहेब खर्च किती आहे आणि उत्पादन आपणास ढोबळमानाने किती मिळतं?
एकरी लावायला आपणाला हे पंधरा रुपयाला रोप पोच झालेला आहे.
हम्म
पंधरा एकरी तशी उसाला जसा खर्च येतो तसं ह्याला सुद्धा तेवढाच खर्च येतो.
हम्म आणि उत्पादन?
आणि उत्पादन आता हे गड आता आपण बघितला, हा सत्तावीस अठ्ठावीस प्लसला जातो गड आपणाला.
हम्म हम्म
आता पूर्ण भरलेला जर हा गड वगैरे बघितला म्हणजे पंचवीस प्लस शंभर टक्के जातो.
हम्म शंभर टक्के जातो.
तर पंचवीस जर गेले तर अडीचशे रुपयाला जर घेट गेला दहा रुपयाने जर पकडला आपला अडीचशे तर याला पूर्ण रोप आणि तो सगळा चाळीस ते पन्नास रुपये खर्च येतो सगळं पूर्ण
हम्म हम्म हम्म. ओके, म्हणजे उत्पादन यात चांगलं आहे.
उत्पादन चांगलं आहे.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, थोरात साहेबांच्या बोलण्यातून जाणवतंय की शायनिंग असू द्या किंवा व्यापाऱ्यांना जो जसा माल पाहिजे आहे हा माल राज फर्टिलायझरच्या उत्पादनामध्ये शेतकऱ्यांना मिळू शकतो, हे त्यांच्या बोलण्यातून जाणवलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या नव्या भागामध्ये नव्या शेतकऱ्यासोबत. तोपर्यंत पाहत रहा आपला अन्नदाता.